नमस्कार, jaysingpur nagarinews मध्ये आपलं सहर्ष स्वागत. पाहूया आजच्या दिवसभरातील काही ठळक घडामोडी.
पुण्यतिथीनिमित्त स्वर्गीय शामरावअण्णा पाटील यड्रावकर यांना अभिवादन. सहकार महर्षी स्वर्गीय शामरावअण्णा पाटील यांच्या एकविसाव्या पुण्यतिथी दिनी अनेक मान्यवरांनी स्मारकाला भेट देऊन आदरांजली वाहिली आणि शामराव अण्णांच्या स्मृतीस अभिवादन केलं. सहकार महर्षी शामरावअण्णा पाटील यांची एकविसावी पुण्यतिथी संपन्न झाली. पार्वती कोऑपरेटिव्ह इंडस्ट्रियल इस्टेटच्या आवारात असलेल्या शामराव अण्णांच्या स्मारकस्थळावर सकाळपासून दर्शनासाठी शिरोळ आणि हातकणंगले तालुक्यातील लोकप्रतिनिधी, पदाधिकारी व कार्यकर्ते येत होते. या ठिकाणी अण्णांचं स्मारकस्थळ फुलांनी सजवलं होतं. स्मारकस्थळी माजी राज्यमंत्री आमदार डॉक्टर राजेंद्र पाटील यड्रावकर यांनी स्मृतीस अभिवादन केलं. कोल्हापूर जिल्हा शेतकरी विणकरी सहकारी सूतगिरणीच्या कार्यस्थळावर संस्थेचे संचालक, अधिकारी व कर्मचारी वर्गाच्या वतीनं स्वर्गीय शामराव अण्णांच्या प्रतिमेचं पूजन करून त्यांना आदरांजली वाहण्यात आली. शरद इन्स्टिट्यूट ऑफ टेक्नॉलॉजी इथं असलेल्या शामराव अण्णा यांच्या अर्धपुतळ्याला शरद इन्स्टिट्यूट ऑफ टेक्नॉलॉजीचे एक्झिक्युटिव्ह डायरेक्टर अनिल बागणे यांनी पुष्पहार घालून अभिवादन केलं. शरद सहकारी साखर कारखान्याच्या कार्यस्थळावर स्वर्गीय शामराव अण्णा यांच्या पूर्णाकृती पुतळ्यास युवा नेते संचालक आदित्य पाटील यड्रावकर यांनी कारखान्याच्या संचालक मंडळाच्या वतीनं तसेच अधिकारी व कर्मचाऱ्यांच्या वतीनं पुष्पहार घालून स्वर्गीय शामराव अण्णा यांच्या स्मृतीस अभिवादन केलं आणि आदरांजली वाहिली. पार्वती इंडस्ट्रियल इस्टेट येथील स्मारकस्थळावर आमदार राहुल आवाडे, जयसिंगपूरचे माजी नगराध्यक्ष संजय पाटील यड्रावकर, युवा नेते आदित्य पाटील यड्रावकर, अजय पाटील यड्रावकर, सौ नीतू पाटील यड्रावकर, प्रकाश पाटील टाकवडेकर, डी बी पिष्टे, धबा थबा कांबळे, रावसाहेब कुंभोजे, अजित उपाधे, विद्याधर कुलकर्णी, संजय नांदणे, अण्णासो क्वाणे, सत्येंद्र राजे नाईक निंबाळकर, यड्रावचे सरपंच कुणाल सिंह नाईक निंबाळकर, कामगार नेते शामराव कुलकर्णी, संजय बोरगावे, सतीश बरगाले, प्रकाश खोत, सुनील माळी, अप्पासाहेब बडबडे, प्रकाश अकिवाटे, एस के पाटील, अप्पासाहेब चौगुले, विद्यासागर मर्जे, पैलवान केशव राऊत, डी ए पाटील, संभाजी मोरे, राजेंद्र मगदुम, जीवनधर मुरचिटे, महावीर पाटील, रविकांत कारदगे, ताजुद्दीन तहसीलदार, प्रकाश लठ्ठे, बंडू बरगाले, हर्षद बागवान, दाबासो नाईक, गणपती कागे, धन्यकुमार सिदनाळे, पार्वती कोऑपरेटिव्ह इंडस्ट्रियल इस्टेटचे व्हाईस चेअरमन महावीर खवाटे, जयसिंगपूरचे माजी नगराध्यक्ष संभाजी मोरे, राजेंद्र छेले, श्रीमती प्रेमला मुरगुंडे, कुरुंदवाडचे बाळासो दिवटे, गजानन सुलतानपुरे, बाचू बंडगर, पार्वती औद्योगिक वसाहतीचे सीईओ अभिजित पाटील तसेच राजेंद्र पाटील यड्रावकर सोशल फाउंडेशनचे सर्व पदाधिकारी व सदस्य यांच्यासह जयसिंगपूर, शिरोळ, कुरुंदवाड शहरातील पदाधिकारी व गावागावातून आलेले लोकप्रतिनिधी, सहकारी संस्थांचे पदाधिकारी, शरद शिक्षण व उद्योग समूहातील सर्व संचालक, अधिकारी, कर्मचारी व कार्यकर्ते, त्याचबरोबर अनेक मान्यवरांनी भेट देऊन स्वर्गीय शामराव अण्णांच्या स्मृतीस अभिवादन केलं.
आमच्या jaysingpur nagarinews चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा आणि हो, स्क्रीनवर दिसत असलेला व्हॉट्सअप नंबर तुमच्या मोबाईलमध्ये ॲड करा. पाहत रहा jaysingpur nagarinews channel.